नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत घोडेगाव बाजार आणि घोडेगाव बाजारातील कृष्णभाऊ, युवा उद्योजक कृष्णभाऊ यांच्याकडे. त्यांना आपण विचारू म्हशीच्या किमती आणि त्यांच्याकडे माल किती. कृष्णभाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, किती म्हशी आहेत आज?
तेरा आहे.
तेरा आहेत का? अ, आज थोडं मार्केट थोडं डाऊन आहे का?
हा, थोडं डाऊन आहे मार्केट आज.
एक दहा वीस हजाराचा फरक झाला आहे का?
हो, झालाय.
नम शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आज आपण आलो कृष्णभाऊच्या दावणीवर आणि ते म्हणते थोडं मार्केटमध्ये थोडासा फरक झाला आहे. भाऊ, ही समोरची जाफरी काय किंमत सांगितली?
ती सांगायला मस्त आहे, एक लाख वीस हजार सांगतोय तिचे.
व्यवहारला आलो कमी जादा होईल. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, जाफर जातीची म्हैस आहे, एकवीस सांगताय पण अं, व्यवहारला आल्यावर कमी जादा होईल. ही दोन नंबरची भाऊ?
हिचे सांगायला एक लाख तीस हजार आहे.
एक लाख तीस हजार. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या तेरा म्हशी आज अं, विक्रीसाठी उपलब्ध आहेत कृष्णा भाऊ यांच्या दावणीवर. अंगाच्या, सडाच्या आणि दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर भाऊच्या दावणीवर म्हशी विक्रीसाठी असतात. पाहू शकता, एकदम गॅरंटेड बारा लिटर, दहा लिटर आणि चौदा लिटरपर्यंत म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. कृष्ण भाऊ, या चार म्हशीचा काय भाव सांगता?
हे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजाराच्या दरांनी. हा, दूध क्षमता किती राहील?
चौदा प्लस.
चौदा बारा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बारा चौदा लिटर दूध क्षमतेच्या म्हशी आज कृष्णा भाऊ यांच्याकडे गॅरंटेड अंगाच्या, सडाच्या, दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर. अं, भाऊ, व्यवहार आल्यावर कमी जादा करताना?
नक्कीच.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, व्यवहार आल्यावर कमी जादा करू आणि एकदम गॅरंटेड म्हशी आज कृष्ण भाऊच्या दावणीवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी जे ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी कृष्णभाऊ संपर्क करा. एकदम खात्रीशीर म्हैस खरेदीसाठी कृष्णाभाऊ यांची संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा.
हो सर. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता दहा लिटरपासून तर अठरा लिटरपर्यंत दूध क्षमतेच्या म्हशी घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असतात. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा म्हैस बाजार घोडेगाव म्हैस बाजार. येथे मिळतात ऐंशी हजारापासून तर दोन लाखापर्यंत दुधाची म्हैस. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशी खात्रीशीर म्हैस खरेदी करायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीची म्हैस खरेदी करा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या संपूर्ण बाजार आज म्हशींनी भरलेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायची असतील त्यांनी संपर्क करा.
पच्चीस लीटर पच्चीस. हम नहीं निकालते, वो खुद निकालती है.
राय उभा, चल उभा राय, तू बी आला पाहिजे व्हिडिओमध्ये. चल, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अठरा ते वीस लिटर दूध क्षमतेच्या म्हशी. हो, तुम्हाला आता किती बारा घेतलंय? तुमचा व्हिडिओ पाहिला का तुम्ही लोणीतला? शब्दावर टाकलेला आहे, लय चाललेला आहे.